विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी श्री काळाराम मंदिरास भेट देत श्रीरामांचे दर्शन घेतले. शासकीय दौरा असल्यानं नीलम गोऱ्हे यांच्या समवेत अधिकारी आणि पक्षाचे निवडक कार्यकर्ते होते. राम मंदिरात प्रार्थना केल्यानंतर इच्छा पूर्ण होतात अशी भावना नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केली. दरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी आमदार गोळीबार प्रकरण, भुजबळ राजीनामा या विषयांवर संवाद साधला.
त्यातल्या जवळजवळ बऱ्याचशा इच्छा पूर्ण झाल्या, परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न, महिलांच्या सुरक्षिततेचे प्रश्न याच्याबद्दल अजूनही रामराज्याप्रमाणे तो बदल जेवढा पाहिजे तेवढा झालेला नाही आहे. परंतु हे करण्यासाठी जी राजकीय इच्छाशक्ती पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दाखवली, मग ते महिला आरक्षणाचं विधेयक असेल किंवा कायद्यांच्या संदर्भात तलाक पीडित महिलांना न्याय मिळवून देण्याचा विषय असेल किंवा राम मंदिर उभारण्याचा संकल्प असेल, आणि अगदी नाशिकमध्ये त्यांनी ज्या प्रकाराने इथे सगळा दौरा केला, तो जो काय आम्ही तुमच्या माध्यमांच्या प्रमाणे पाहिला, त्याच्यामुळे देशाचा नेता कसा असावा त्याचं एक त्यांनी सुंदर असं दर्शन दिलं आणि त्यामधून घराघरातल्या व्यक्तीपर्यंत अयोध्येतलं राम मंदिर आणि काळाराम मंदिर नाशिक या दोन्हीचं नातं दृढ झालं. आणि त्या दृष्टिकोनातून मी तर अशी प्रार्थना केली. खरं तर राजकारणासाठी प्रार्थना नाही करायला पाहिजे, पण आम्ही शेवटी सामान्य भक्त आहोत, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी परत पंतप्रधान व्हावेत आणि आत्ताचं जे सरकार आहे राज्यामध्ये सन्माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं, तशाच पद्धतीने जनादेश मिळावा अशी मी ईश्वराकडे प्रार्थना केली. असं वाटतं की दृष्टी बदलणं गरजेचं आहे. स्वतःचा तो बाब्या दुसरा ते कार्टं अशा पद्धतीने सगळ्यांनी किती किती प्रत्येकाच्या पक्षामध्ये काय काय लोकांनी काय काय उद्योग केलेले आहेत याचा खरं तर कोणीतरी श्वेतपत्रिका काढायला पाहिजे. सगळ्यांचे पाय मातीचे आहेत, त्यामुळे राजकीय वैमनस्यातून काही वेळेला असे कायद्याचे प्रश्न जेव्हा तयार होतात तेव्हा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सगळं त्याच्यात लक्ष घालून योग्य तो मार्ग काढत असतात. गुन्हा जो असतो झालेला त्या गुन्ह्यासाठी आपल्याकडे CRPC आणि IPCची न्यायालयीन कलमं आहेत, त्यानुसार ती सगळी प्रक्रिया चालत असते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की एकमेकावरती गुंड म्हणून नामानिधान करण्यापेक्षा जे ड्रग माफिया किंवा असे लोक कशाच्या आधारातून वाढले हे जर का पाहिलं तर मला असं वाटतं अजून खूप मोठ्या प्रमाणात राजकारणाचं शुद्धीकरण होण्याची गरज आहे. या संदर्भामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वारंवार स्पष्ट केलेलं आहे की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता प्रत्येक समाजाच्या घटकातल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, शिक्षणाची संधी त्याचबरोबर विविध लाभाच्या योजना या दिल्या जातील. त्याचबरोबर शिक्षणाचा दर्जा वाढवणं या दृष्टिकोनातून सुद्धा जोरात प्रयत्न चाललेले आहेत. तुम्हाला कल्पना आहे की IT सेक्टरमध्ये आणि संपूर्ण जगामध्ये आज भारतातली युवा शक्ती ही उद्योगक्षम आणि रोजगाराभिमुख म्हणून एक मोठी शक्ती मानली जाते. ITमधलं, त्याचबरोबर स्पेस एरोनॉटिक्समधलं, त्याचबरोबर विविध प्रकारचे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आज आपण मी पाहिलं जळगाव, अमळनेर वगैरे प्रत्येक भागामध्ये ज्या प्रकारनी कृषी क्षेत्राशी संबंधित उद्योग येत आहेत उत्तर महाराष्ट्रामध्ये, ते पाहिलं तर गेल्या 5-6 वर्षामध्ये सगळं चित्र पालटत चाललेलं आहे. आणि म्हणून धार्मिक पर्यटन हे उद्योगाप्रमाणे जर का अनेक ठिकाणी वापरलं गेलं तर मोठ्या प्रमाणात तो रोजगाराचा सुद्धा विषय होऊ शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की या विषयांच्या वरती मतभेद असतील तरी मनभेद न होऊ देता आज प्रत्येक तरुण जर का स्वतःच्या जातीची पट्टी डोक्यावर चिकटवण्यात धन्यता मानतो आहे, त्यामध्ये त्यांचा काही ना काही जो अधिकार असतो त्याचा मला असं वाटतं की त्याच्याबद्दल आपण योग्य ती सरकार दखल घेईल. पण मी असं वाचलं की मुस्लिम आरक्षणाबद्दलही ते बसणार आहेत उपोषणाला, तर तो विषय केंद्र सरकारच्या अखत्यारीतला आहे आणि कुठल्याही अल्पसंख्याक समाजाला किंवा धर्माच्या नावाने आरक्षण देण्याचा जो मुद्दा आहे तो घटनात्मक मुद्दा आहे. आणि म्हणूनच महिला आरक्षणामध्ये OBC, SC, ST यांना आरक्षण देता आलं, परंतु अमुक एका समाजाच्या महिलांना आरक्षण देता येत नाही, याच्याबद्दल त्यांनी अजून माहिती करून घ्यावी असं मला वाटतं.
गेल्या काही दिवसात श्री काळाराम मंदिरास भेट देण्याचा राजकीय नेत्यांनी सपाटा चालविला आहे. त्यात आगामी लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजायला लागलेत. त्यामुळे धार्मिकतेबरोबर अनेक नेते मंडळी राजकीय दौरे करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.